मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता ताई सांगू लागतात की माझ्या वैदेहीला कुणीही वाचवलेलं नाही. हे ऐकताच आता मल्हारला स्वतःचीच लाज वाटते. तो आता खूप रडू लागतो आणि मग त्यानंतर तो बाहेर जातो. त्यावेळी विजयला देखील खूप वाईट वाटतं, तो त्याच्या पाठोपाठ जातो. मग नंतर आता मंजुळा देखील खूप रडू लागते. तर दुसरीकडे स्वरा आणि क्षमा या दोघीही एकमेकींना मिठी मारून खूप रडत असतात. त्यावेळी आता स्वरा लगेच देवासमोर जाते आणि माझी आई गेली असं म्हणतच खूप रडत असते. तर इकडे आता मल्हार रडत असताना विजय म्हणतो, मल्हार स्वतःला सावर बाळा. मल्हार म्हणतो, कसा सावरू मी, तूच सांग दादा आता. अरे ज्यावेळी वैदेहीला माझी सर्वात जास्त गरज होती ती बिचारी उपचाराविना गेली, तिकडे मी पैसे कमवत होतो, काय उपयोग झाला माझ्या ह्या पैशाचा? मी खूप स्वार्थी विचार केला, माझ्या वैदेहीचा मी कधीही विचार केला नाही, ती बिचारी माझ्यावर जीवापाड प्रेम करायची. त्यावेळी विजय म्हणतो, हो बाळा, पण तू स्वतःला सावर आता. आता ताईला मंजुळा विचारू लागते, तुम्ही हे सर्व सांगताय ते खरं आहे ना ताई? त्यावेळी त्या म्हणतात की हो, मी सर्व काही खरं सांगते. अगं तुम्ही यायच्या अगोदरच 2 मिनिट तुझ्या भावाचा कॉल आला होता. तुझा भाऊ म्हणजे कोण माहिती आहे का? कामतांच्या घरी राहतात निरंजन, तो तुझा भाऊ आहे. आणि ती स्वरा मल्हार आणि वैदेहीची मुलगी आहे. हे सत्य देखील मला माहीत आहे, पण मी मल्हारपासून आता लपवलं, कारण निरंजन मामानेच तसं मला सांगितलं होतं. आता मंजुळाला सत्य समजतं की निरंजन माझा सक्का भाऊ आहे. आता तिला सर्व गोष्टी निरंजन मामाच्या आठवू लागतात, ती खूपच इमोशनल होते. त्यानंतर ताई म्हणते, मला तुला काहीतरी द्यायचंय, चल इकडे बस. मंजुळा आता त्या जागी बसते तर कपाटातून ताई एक गाठोडं काढते आणि मंजुळाला म्हणते, तुझ्या आईने पै पै करून वैदेहीच्या लग्नासाठी एक शालू विकत घेतला होता, म्हणून तो शालू आता ती मंजुळाला दाखवते. त्याचबरोबर त्यामध्ये हिरवा चुडा देखील असतो. मंजुळा त्याच्याकडे रडतच पाहत असते, ती खूप इमोशनल होते. तिला आईची, बाबांची आणि वैदेहीची खूप आठवण येत असते. त्यावेळी आता ताई लगेच त्यावर असणारी ती चुनरी त्याच्या अंगावर टाकत असतात, पण ती हवेने उडून इकडे मल्हारकडे येते. तेव्हा मल्हारला आता वैदेहीची पुन्हा आठवण होते. तिच्याबरोबर जे लग्न केलेलं असतं त्या लग्नाची देखील त्याला आठवण होऊ लागते. ते सर्व क्षण त्याला आठवत असतात. त्या सर्व आठवणी त्याचा पिच्छा सोडत नाही. तो वैदेहीच्या आठवणींमध्ये अगदी रमून जातो. इकडे आता ताई आणि मंजुळा या दोघीही बाहेरच पाहत असतात. तेवढ्यातच मल्हार ती चुनरी घेऊन आता आतमध्ये येतो. त्यावेळी ताई त्याच्याकडे पाहत सटवाईने कुणाच्या आयुष्यात काय लिहिलंय हे तिलाच माहीत असणार ना, असं आता मंजुळा आणि मल्हारकडे पाहत म्हणते. आता मल्हार देखील खूप रडत असतो. कपाटातून ताई कसले तरी पेपर काढते आणि म्हणते की तो काळजाच्या दगडाचा कोणता माणूस असेल, माझ्या वैदेहीला रस्त्याच्या कडेला मरण्याच्या दारामध्ये सोडून गेला. मल्हारला पुन्हा त्याच गोष्टी सतत आठवू लागतात. त्याला स्वतःचीच लाज वाटू लागते की मी वैदेहीला काही मदत करू शकलो नाही. आता तेथे असणारे ते तिघेही खूप रडत असतात. त्यानंतर ताई म्हणते की माझी वैदेही आज जिवंत असती तर तिलाच मी हा साज शृंगार दिला असता, माझ्या हाताने तिच्या होणाऱ्या नवऱ्याला, आणि तिला आशीर्वाद दिले असते. तेव्हा आता असं म्हणून ती जी चुनरी असते ती मंजुळाच्या डोक्यावर ठेवते. त्यावेळी आता मल्हार मंजुळाकडे खूप वेळ पाहतच राहतो. मंजुळाचे अश्रू मात्र थांबता थांबत नसतात. तिला आता भूतकाळ ऐकून खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळी आता मल्हारला पुढे आठवतं की माझं आणि वैदेहीचं लग्न झालं आहे आणि ह्याच काकू मला आशीर्वाद देत आहेत की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तेव्हा मल्हार आता पुढे हात करतो, परंतु तेवढ्यातच विजयला आता एक कॉल येतो. तेव्हा तो कॉल आल्याबरोबर विजय पाहतो तर तो असतो श्यामलेचा. तेव्हा तो म्हणतो, बापरे, श्यामलाचा कॉल, इथे येऊन काही गडबड तर करणार नाही ना ती? तिला माहीत असेल का आम्ही इकडे आलो आहे म्हणून? ती जर इकडे येणार असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. या विचाराने तो तिचा फोन कट करतो. दुसरीकडे श्यामला विचार करते, या विजय भाऊने माझा फोन का कट केला असेल? आता याच्याकडे इकडे जाऊन पाहतेच. इकडे आता मल्हार त्या साडीवर असणारा तो पेपर घेतो आणि त्यामध्ये वैदेहीच्या मृत्यूची बातमी वाचतो आणि अजूनच रडू लागतो. तर विजय म्हणतो, अरे आपल्याला आता निघायला हवं मल्हार, कारण तेथे चौफुल्यामध्ये फक्त क्षमा आणि स्वरा या दोघीही एकट्याच आहेत. त्यावेळी आता मल्हार दबक्या पावलांनीच तेथून जायला निघतो. तर मंजुळा आता ताईंच्या गळ्यात पडून खूप रडत असते आणि म्हणते, माझे आईवडील असते तर तुझ्यासारखेच असते मावशे, तुझ्या या माहेरला तू कधीही विसरू नको, असं ताई म्हणते. त्यावेळी मंजुळा म्हणते ठीक आहे, असं म्हणून ती त्यांचा आशीर्वाद घेते. बरोबर तिच्या आईच्या सर्व वस्तू देखील घेते, आठवणी देखील घेते आणि अशीच बाहेर जायला निघते. इकडे विजय आणि मल्हार दोघीही गाडीजवळ चाललेले असतात खरं, परंतु मल्हारचा पाय काही तेथून निघत नाही. तो आता विजयला म्हणतो, दादा चौफुल्याला जा, कारण माझे पाय इथे चडकून बसले आहेत, मला इथे थोडा वेळ थांबायचं आहे. त्यावेळी विजय ठीक आहे असं म्हणतो. मल्हार म्हणतो, पुन्हा गट्टेवाडीला येणं जमेल की नाही काय माहीत. विजयला त्याच्याबद्दल खूप वाईट वाटतं. तर इकडे श्यामली आता गट्टेवाडीला देखील आलेली असते. ड्रायव्हरला ती पैसे देते आणि म्हणते, इथे मला खूप उशीर झाला आहे, तुला म्हटलं होतं ना फास्ट गाडी चालव, असं म्हणून ती आता पैसे देऊन पटकन पुढे जाते. इकडे मल्हार आता वैदेही जेथे होती तेथे आता येतो आणि घराचा दार ठोठावत म्हणतो, वैदेही मी आलोय, अगं मी मोठा गायक झालेला तुला पाहायचं होतं ना, पण बघ ना, मी आता झालोय मोठा गायक, तू दार उघड, तू आतमध्ये आहेस मला माहीत आहे, असं म्हणून तो दार जोराजोरात वाजवत असतो, वैदेहीला आवाज देत असतो. तेवढ्यातच मंजुळा देखील तेथे येते. आता मल्हारची झालेली ही अवस्था पाहून तिला खरं तर खूप वाईट वाटत असतं. ती आता मल्हारजवळ येते. तेव्हा तो म्हणतो, वैदेही मला तुझी माफी मागायची, प्लीज तू एकदाच माझ्याकडे ये, कारण मी तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे. मंजुळा देखील आता त्याच्याबरोबर खूप रडू लागते. त्यानंतर मल्हार हा मंजुळाला पाहतो आणि तिच्याजवळ येतो. तो म्हणतो, माझ्या वैदेहीला एकदाच सांग ना गं तू बाहेर ये म्हणून, मला तिची माफी मागायची म्हणजे ती मला माफ करेल. मी स्वार्थी विचार करून मुंबईला गेलो, खूप मोठा गायक देखील झालो, परंतु माझ्या वैदेहीला आयुष्यभरासाठी मी गमावून बसलो. ती माझ्याबद्दल काय विचार करत असेल की खरंच मल्हार माझा खूप स्वार्थी होता, तिची एकही निशाणी माझ्याकडे आता नाही आहे. तेव्हा मंजुळाला आता खूप वाईट वाटतं. खरं तर तिला त्याला सर्व सत्य सांगायचं असतं, परंतु मोनिकामुळे आता हे सत्य सांगता येत नसतं हेही तिच्या लक्षात आलेलं असतं. त्यावेळी आता मल्हार म्हणतो की अगं माझ्याकडे आज सगळं काही आहे, पण माझी वैदेही नाही आहे. जर मी तिकडे गेलोच नसतो मुंबईला तर आज वैदेहीचा आणि माझा सुखाचा संसार असता, आम्ही दोघांनी काहीतरी केलं असतं, असं म्हणून आता तो त्याची स्वप्न सांगू लागतो. तेव्हा मंजुळाला खूप वाईट वाटतं. तेव्हा तो मंजुळाच्या गालाला हात लावत म्हणतो की तू तर सेम टू सेम माझ्या वैदेहीसारखी आहे, माझ्या वैदेहीची निशाणी एकही माझ्याकडे नाही आहे, परंतु तू माझी वैदेही नाही. तेव्हा मंजुळाला जरा वाईटच वाटतं. मग नंतर आता मल्हार सारखी तिला रिक्वेस्ट करतो की प्लीज माझ्या वैदेहीला एकदा तरी बोलव. पण आता मंजुळा म्हणते, वैदेही नाही आहे या जगात. अहो तुम्हाला माझ्या वैदेहीचा, माझ्या बहिणीचा सहवास तरी लाभला आहे, परंतु मला तर तसं काही नाही, माझे आई वडील नाही, माझी बहीण नाही, मला काहीच त्या तिघांचाही सहवास लाभलेला नाही. हे आता मंजुळा देखील खूप रडू लागते. दोघेही आता वैदेहीच्या आठवणींमध्ये खूप रडत असतात. तर मंजुळा मनातल्या मनात म्हणते, मल्हार सर काळजी करू नका, वैदेही तिचा आवाज तुमच्याकडे सोडून गेली आहे, ती म्हणजे आहे स्वरा, तुमची मुलगी, तुमची आणि वैदेहीची मुलगी. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार आणि मंजुळा हे दोघेही घरी जाण्यासाठी निघालेले असतात. त्यावेळी श्यामला बरोबर त्यांना पाहते आणि ओ मल्हार साहेब असं म्हणून त्यांच्या पाठीमागे जात मोठ्या मोठ्याने ओरडत असते, परंतु तिचा पाय नेमका त्यामध्ये घसरतो. तेव्हा ती आता चिखलातच पडते, तिचं तोंड पूर्ण चिखलाने बरबटतं. त्यावेळी दुसरीकडे मल्हार आणि मंजुळा दोघेही गाडीत बसून निघून जातात. ते नारायण बुवांचा जो मुलगा असतो तो आता ते मंदिरात आलेला असतो. स्वरा म्हणते, तुम्ही माझ्या आईबद्दल खोटं का सांगितलं, अगोदर बोला. त्यावेळी आता तो तिथून पळून जाणार असतो. तेवढ्यातच मंजुळा आणि मल्हार तेथे येतात. तेव्हा मल्हार त्याला धक्का देतो आणि जोरात खाली पाडतो. तेव्हा त्याला आता सत्य सांगणं भाग पडतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.